तर जरा सांभाळून राहा. हे बघा, पोट्टे नुसते सायकलवर पतंग आणून राहिले. Hello guys, welcome back to our new vlog. 10 वाजले आणि हे बघा इथं काय पडलं आहे, कोणतं सामान पडलं आहे.
खायला आला का तू?
10 वाजले, उठ लवकर.
मी झोपलेली होती का? लेटली होती मी. ते थोडं पाठीत पेन होऊन राहिलं होतं.
सांडली होती तू.
सांडली नव्हतं मी, लेटली होती.
तर
थंडी किती यार आज, 10 वाजले तरी थंडी नाही जात आहे.
लय थंडी आज, लय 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 जास्त थंडी आहे.
मग
घे उचल पिकअप, उचल पटापट. इकडं ब्लॉग लागलेला आहे अपलोडिंगला. झाला की माहिती नाही, झाला का बे? नाही, व्हायचं आहे. आणि ठीक आहे, आता फ्रेश होतो.
माझा ना गौरव उजवा पाय खाजवत आहे. आपल्याकडे पैसे येणार आहे खूप सारे.
कुठे?
पैसे येते आज आपल्याकडे खूप सारे. गौरव सांभाळून राहा,
त्याला काहीतरी लागला, इन्फेक्शन झालं तर.
पाय खूप खाजवत आहे माझा. आग फड़कने पे और पैर खुजाने पे पैसा आता है बेटा.
कुछ नाही होता.
तुला माहिती आहे का किती वर्षाचा आहे?
नहीं.
ते किती वर्षाचा आहे माहिती आहे का?
नहीं.
मारायचं नाही बिलकुल. माहिती किती वर्ष झाले? आठवण आहे किती वर्ष झाले?
माहीत आहे, त्याच्यावर तारीख लिहिली आहे त्याच्यावर पाय.
तेही नाही माहित. तारीख कुठे आहे?
ए ढुंगणावर
अबे साले.
एक लावते रे बेटा. तारीख नाही पण माहिती तुला किती वर्ष झाले? किती वर्षापासून सांभाळून ठेवलं याला?
ई वासून.
ए बेटा, क्लीन ठेवलायला मी माहिती आहे का, अशा ठिकाणी ठेवलं जिथे कपडे पण नाही ठेवत माणूस आपले ब्रँडेड.
चला बे पोट्टे हो, आंघोळ करतो पटापट, लय वेळ झाला. तर जरा सांभाळून राहा. हे बा, पोट्टे नुसते सायकलवर पतंग आणून राहिले.
घर चला मग पतंग आणू उडवायला.
सांगू का तुला पतंग आणू तर जाऊ नका, ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
तर गाईच झाडू झाला आणि आता मी पोछा वगैरे लावून घेते. थोडं भांडे आहे चहाचे ते वगैरे क्लीन करते. लाईट गेलेली आहे आणि थोडा वेळ बसलो होता कारण वायफाय बंद झालं. पण तरी पण आता एक चांगलं झालं की आम्ही काल जे करून आलो त्याच्यामुळे मोबाईलमध्ये वायफाय अवेलेबल आहे आमच्या, अनलिमिटेड डेटा आहे.
बंद डेटा
तर गौरवला खूप जोरात भूक लागली होती. मी आंघोळीला चाललीच तर गौरव बोलले की नाश्त्याचं बनव. त्याला म्हटलं आता काय नाश्त्याचं बनवून देऊ वेळेवर. तर रात्रीचा छान मस्त भात होता तर फ्राय केला, त्याच्यामध्ये छान छान शेंगदाणे कढीपत्ता वगैरे टाकला आणि असं मस्त फ्राय केला. आणि आता त्याला देते तांदळाचे पापड तळून सोबत खायला. माझं ई सिम डिलीट केलं मोबाईलमधलं हुशारनी. तर आता ते जे एअरटेलचं प्रोसेस करून राहिला होता तर त्याच्यामध्ये डिलीट मारून टाकलं, म्हणजे त्याच्या हाताने झालं चुकीने. तर त्यासाठी पण परत एअरटेलच्या तिथे जायचं आहे आणि पुन्हा ते काय स्कॅन करावं लागते गौरव?
ते करून देतो म्हणते,
आणि मला काय म्हणतो हा हुशार, मी तुझं नाव सांगू का तुझ्या हाताने डिलीट झालं म्हणून. म्हणजे किती चालाकी, की चालाक. <laughs> म्हणजे स्वतः सेफ राहायचं, डिलीट मारलं आणि मला म्हणते मी तुझं नाव सांगू का, डिलीट मारलं हिच्यामुळे झालं म्हणून डिलीट.
म्हटलं सांगून पाठवा, सांगितलं त्यांना मी तसं.
म्हणजे गुन्हा करायचा यांनी आणि ब्लेम मी घ्यायचं, हे बरं आहे यार. तर आणलं का गौरव आलाय आपलं सामान घेऊन.
तुझे फेवरेट
माझी टोस्ट आणली गौरवने,
चहापत्ती दिली त्यांनी सध्या दिली, चांगली आहे म्हणे, वापरून पाहा म्हणे.
चांगली आहे ना? जाड आहे. चहा आणलेला आहे. खुला आहे का हा?
खुला आहे. डीमार्टमध्ये जाऊ तेव्हा घेऊन येऊ ना.
किती आणले?
50 रुपयाचे.
खा ना.
नाही नको.
माझ्या डोळ्याची आग होऊन राहिली नव्हतं. फ्रेश आहे? ठीक आहे ना, चला आता गौरवला चहा बनवते आणि मी माझं थोडंसं हलव्याची तयारी करते. दत्तापूर डायरेक्टच दत्तापूर येते मोबाईलवर.
दत्ता तिकडलं पकडते का? इकडे चाय बनवून रेडी आहे आणि इकडे बनवलं आहे काजूचा भुरका. बदाम खाऊन पाहतो कशी लागते तर.
अक्कल येते.
चांगली लागते बदाम.
तुला खायला आवडते थोडेसे घेऊन पण यायला मग जास्त
काजू खाऊन पाहतो कसं लागते. काजू छान लागते. <laughs> छान लागतो ना, मस्त
चढायला लागते.
छान लागते काजू. आणखी खाऊन पाहू काही? हाणायला लागून राहिला चांगला. हे वेगवेगळे टेस्ट आहे का?
हो, आता दुसऱ्याला हात न या हात आता शेवटचा हात झालं.
जास्त मी मला काजूची टेस्ट कधी खाऊन नाही पाहिले, म्हणतं टेस्ट वेगळी वेगळी राहते का काय?
असं नाही खाल्ले?
तो तुटला आहे तो.
नाही, तो राहू दे ना, राहू दे, तो मी खाऊन घेईन.
असं चांगलं दिसत तिथे. चलो चाय हो गया, चलो भी जल्दी.
A few inches later.
पतंगा झालं चालू,
मी एवढी पांढरी दिसते, मी एवढी गोरी आहे. मला आजपर्यंत गैरसमज होता माझ्या मनात.
पतंगा पुन्हा चालू झालेला आहे.
पतंग नाही आहे, पक्षी आहे.
ते पानं
अच्छा ते तिकडे आहे. नाही, इथे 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 सगळे पक्षी का जमा झाले याचं कारण माहितीये का? आता आभाळात जेव्हा पतंग उडतो तेव्हा असे पक्षी बिचारे गोंधळून जाते.
खाली खाली उडतात ते.
One eternity later.